हा समाज काय सांगतो? पुरुषामध्ये मातृत्व नसतं. मग तो मुलगा असो, तो भाऊ असो, तो वडील असो, पुरुषात मातृत्व नसतं म्हणणारे लोक. अरे जर पुरुषांमध्ये मातृत्व नसतं तर योग्यांची माऊली ज्ञानेश्वर महाराज या जगाची आई झाली नसती. आम्ही जाणू शकलो नाही, हे आमची खंत आहे. आज त्या काळातली माणसं उपस्थित आहेत महाराज. डोक्यावरची टोपी पाहिली ना, मला फार आनंद झाला, कारण या माणसांनी तो काळ पाहिलाय ज्या काळामध्ये दोन दोन दिवस खायला मिळत नव्हतं. पोटभर पोट भरणं तर लांब, पण चतकोर भाकर सुद्धा हातावरती येत नव्हती. दुष्काळाचा काळ. मी नेहमी म्हाताऱ्या माणसांना विचारत असते, बाबा त्या काळामध्ये तुम्ही कसे जगलात? अहो पाऊस पडला तर छप्पर गाळायचं, घराचं तळ व्हायचं, पण आईनं कधी ओलावा लागू दिला नाही. दोन दोन दिवस भाकर मिळत नव्हती, पण बापानं कधी आमचं पोट उपाशी ठेवू दिलं नाही. त्या काळातली माणसं ज्या काळामध्ये खायला मिळत नव्हतं, पण त्या काळात सुद्धा या माणसांनी, या बापाने कुटुंब जगवलं. नुसतं जगवलं नाही तर शिक्षण दिलं, सुशिक्षित केलं. आणि आज जे काही पद आम्हाला मिळालं आहे ना, त्या पदाचा सर्वस्वी हकदार फक्त बाप आहे. स्वतःला नका तो अधिकार देऊ. धन्य माता पिता तयाची. आज आम्ही आयुष्य आराम करतो, आज आम्ही मजा करतोय, आज आम्ही सुख संपत्ती भोगतोय. काय कष्ट आहेत जीवनात आज पोरांच्या, सांगा ना. बापाने जे कष्ट केले ते आज मुलांच्या डोळ्यांसमोर येणं गरजेचं आहे. काय होता तो बाप आणि काय होता तो काळ. इथं प्रत्येक बसलेला माणूस त्या काळातला आहे. बाप कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवूनी, कांड ऊसाच चाखतो या, खमीज खवाटी फाटलेल, खमीज खवाटी फाटलेल, सुई दोऱ्यान शिव.